Natepute police Thane परिसरातील गहाळ व चोरी झालेले 16 मोबाईल असे एकूण 3,20,000 रुपये किमतीचे मोबाईल मूळ फिर्यादीस केले परत. नातेपुते पोलीस ठाणे परिसरात चोरीस गेलेले व गहाळ झालेले वेगवेगळ्या कंपनीचे एकूण 16 मोबाईल, ज्यांची किंमत 3,20,000 रुपये आहे, अशा किमतीचे मोबाईल मूळ फिर्यादीस परत देण्यात आलेले आहेत. सदर मोबाईल जप्त करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल 532 रणजित मदने, नातेपुते पोलीस ठाणे police constable Ratan Jadhav, cyber police Thane Solapur यांनी तांत्रिक विश्लेषण करून वरीलप्रमाणे मोबाईल जप्त केलेले आहेत. माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर, माननीय श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर, माननीय श्री नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग यांचे मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे भव्य प्रांगणात समारंभपूर्वक वरील सर्व गुन्ह्यातील फिर्यादी यांना बोलावून घेऊन त्यांना मोबाईल परत करण्यात आले. त्यावेळी नातेपुते पोलीस ठाण्याचे श्री महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक Vikrant Dighe, police head constable Rahul Rupnavar, police head constable Rahul Ranaware, Rakesh Lohar, Amol Waghmode, Ranjit Madane, Somnath Mohite, Ramesh Borate, Ramesh Karche, Neha Bondar, Vaishali Shende यांचे आभार मानले. सदर कामगिरीमुळे नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांकडून नातेपुते पोलीस ठाण्याचे कौतुक करण्यात येत असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.